नमस्कार, आपले स्वागत आहे Jackpot Marathi चॅनलवर. लाडक्या बहिणींनो, अक्षय तृतीयाला हप्ता मिळेल असं सांगितलं गेलं होतं ना? हो ना? पण काय झालं? हप्ता अजूनही खात्यात नाहीच. त्यामुळे बऱ्याच बहिणींना राग आला, नाराजीही व्यक्त झाली. पण आता एक मोठी अपडेट आली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय की 3 मे पासून म्हणजेच उद्यापासून हप्त्याचं वितरण सुरू होणार आहे. होय, एप्रिल आणि मे महिन्याचे एकत्र 3000 रुपये तुमच्या खात्यावर येणार आहेत. 2 ते 3 दिवसात हे पैसे जमा होतील. सध्या प्रत्येक महिन्याचा हप्ता 1500 रुपये राहणार आहे. 2100 रुपये करण्याचा निर्णय अजून झाला नाही. आणि हो, काही जणी म्हणतायत की ही Yojana बंद होईल, तर तसं काही होणार नाही. फक्त कधी कधी तांत्रिक कारणामुळे उशीर होतो, पण प्रत्येक महिन्याचा हप्ता खात्यात जमा केला जाईल हे सरकारचं आश्वासन आहे. तर मग लाडक्या बहिणींनो, उद्यापासून आपलं बँक अकाउंट नक्की तपासा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी जोडलेले रहा Jackpot Marathi सोबत. पाहत रहा तुमचं आवडतं चॅनल Jackpot Marathi.